मध्ये आलो तेव्हा कोनशिलेचं अनावरण झालं. मग कोनशिलेचं अनावरण झाल्यानंतर पाठीमागं आम्ही गेलो तेव्हा त्या शेडमध्ये अजून एक कोनशिला लावली होती, त्याचं अनावरण झालं. आणि मग शेडच्या आतमध्ये गेल्यानंतर अजून एक कोनशिला लावली होती. आणि मग मला कोणीतरी म्हटलं हे अनावरण तुमच्या हस्ते घ्यायचं आहे. मी म्हटलं हे काय आहे? ते म्हटले हे पडदा उघडल्यानंतर तुम्हाला कांद्याचे भाव दिसतील. आणि जेव्हा तो मी पडदा उघडला तेव्हा तिथं दिसलं कांदा 38 रुपये. आणि मग मला हा प्रश्न पडला की जर या बाजार समितीला माननीय भाऊंचं नाव दिल्यानंतरच कांद्याचे भाव 38 रुपये व्हायचे होते तर लोकसभे अगोदर थोडा घेतला असता तर मी माती झालो नसतो. कांद्याने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपलं कार्य केलेलं आहे. घरामध्ये कांदा आमच्या माता भगिनींच्या डोळ्यातून अश्रू काढतो आणि लोकसभेमध्ये माझ्या डोळ्यातून त्यांनी काढले. पण काय हरकत नाही, या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये जय पराजय होत राहतो. आणि आज जसं भानाभाऊ म्हटले की ही काय राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे मी राजकीय कुठलाही उल्लेख करत नाही. पण जसं अभिमान भानाभाऊ राजकीय परिस्थिती पहा कशी आहे. आज तुम्ही सचिन आबाच्या मुलीला इथं येऊन सांगितलं की इंग्रजीमध्ये बोलून दाखव, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. हेच मी एक महिन्यापूर्वी बोललो तर माझ्यावर इतकी टीका झाली, काय सांग. परिस्थितीचा फरक आहे. त्या कालावधीमध्ये जेव्हा मी इंग्रजीचं महत्व पटवून दिलं तेव्हा ते लोकांना पटलं नाही. आज तुम्ही इंग्रजी बोलणं किती महत्वाचं आहे, शिक्षित असणं किती महत्वाचं आहे, सुशिक्षित असणं किती महत्वाचं आहे, तुम्ही लोकांना जाणीव करून दिली तर लोकांनी टाळ्या वाजवलं. काय हरकत नाही, काळ चालत राहतो. पण मला एक गोष्टीचा आनंद झाला, विकास ही निरंतर प्रक्रिया आहे. जसं त्या कालावधीमध्ये 14 रुपये कांदा करण्यामध्ये माझा काही रोल नव्हता, तसा आज कांदा 38 होण्यामध्येही माझा काही रोल नाही. निसर्ग, शासन निर्णय, परिस्थिती या सगळ्यांना अनुसरून या गोष्टी घडत जातात. काही गोष्टींचा चांगला परिणाम होतो, काही गोष्टींचा वाईट परिणाम होतो. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो प्रेम आपण सगळ्यांनी माननीय भानाभाऊंना दाखवलं, 10 वाजेपासून तर आज 3:30 वाजेपर्यंत एकही माणूस या मंडपामधून हलला नाही. हीच भानाभाऊंची खरी पूर्ण वर्षाची कार्यकिर्द आहे की ज्याला खरं मान देण्यासाठी आपण सगळे एकत्रित झालेलो आहोत. तुमची कार्यपद्धती, तुमचं कौशल्य आणि आज बाजार समितीमध्ये हा वाढता जो काही वलय आपण सगळेजण पाहत आहात, याच्यामधलं सगळ्यात मोठं योगदान माननीय भानाभाऊंचं राहिलं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या उपसमितीला भानाभाऊंचं नाव देणं, मला असं वाटतं की सगळ्यात मोठं काम माननीय कर्डिले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या संचालक मंडळाने केलं. आणि भविष्यामध्ये देखील जसं भानाभाऊ म्हणते, त्यांच्या नावाला शोभेल असं कार्य हे संचालक मंडळाने करावं आणि सातत्याने इथं आलेला प्रत्येक शेतकरी या कोतकर नावाला जाताना कधी विसरू शकणार नाही असंच कार्य माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली हे संचालक मंडळ करेल. हा शब्द माननीय भानाभाऊंना या व्यासपीठावर कर्डिले साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मी देऊ इच्छितो.